इकडे रायगडच्या पेणमध्ये गणेशोत्सवासाठी गणेश कला केंद्रांमध्ये मूर्तिकारांची लगबग सुरू आहे. pen तालुक्यातील सर्वच कला केंद्रांवर मूर्तीला शेवटचं रंगकाम करण्यात कारागीर मग्न आहेत. पेणमधून तीस ते चाळीस हजार मूर्ती परदेशात जातात, तर संपूर्ण महाराष्ट्रात तीस लाखांहून अधिक मूर्ती पाठवण्यात येतात. पेणच्या गणेश मूर्तींना भौगोलिक नामांकन मिळाल्यामुळे व्यवसायाला आणखी चालना मिळाली आहे. पेणच्या गणेश मूर्तींना अमेरिका, ऑस्ट्रेलिया, जपान, कॅनडा अशा देशांमध्ये मोठी मागणी आहे.
म्हणजे गणपती बनवायची क्रिया जी चालू होते ती त्या दिवसापासून चालू होते आणि अगदी गणपतीचा दिवस ज्या दिवशी असतो पहिला दिवस, त्या दिवशीपर्यंत अगदी सकाळी दुपारी बारा वाजेपर्यंत आपलं काम चालू असतं. आणि आता शेवटचे खरं तर पंधरा दिवस बाकी आहेत आणि या पंधरा दिवसात बघायला गेलं तर इतकी घाई गडबड चालू असते की आम्हाला म्हणजे याच आमच्या गणेश कला केंद्रामध्येच नाही तर pen तालुक्यातील प्रत्येक कारखान्यामध्ये जाल तर तेवढीच घाई गडबड चालू असते, कारण का आमचे ते शेवटचे दिवस असतात की जेवढं काम जास्त फास्ट करू तेवढं आम्ही लोकांपर्यंत आमच्या गणेशाच्या मूर्ती आम्ही तिथपर्यंत त्यांच्या घरपर्यंत पोहोचू शकतो.